सर्व नष्ट केला. राजा महालामध्ये गेला, सेवकांना बोलवलं, ह्या कानाचं जर त्या कानाला केलं जिथं ठेवत नाही. सेवक म्हणजे आम्हाला काय लेकरा बाळाला वाड्यावर सोडायचं का? कुणाला सांगत नाही.
जरी होता मुख लंपट मम श्रोती आलिया नीट,
कुठं कुठं
त्याचे करीन सपाट यमलोके मिरविना.
सपाट. काय काय माणसाला जरा नाद असतो, नाद असणं चांगलं नसतं म्हणले. कशाच? ह्याच त्याला, त्याच त्याला, त्याच त्याला, असं बोललेलं जर कानावर आलं, मोकलंपट म्हणा, वाचाळ वीर जर घावला तर मग त्याला सपाट म्हणजे जिता ठेवत ना आणि यमाच्याच घरी लावतो असं सेवकांना ऐकलं.
ऐसे कोणी भयंकर वार्ता दर्पसिंह तो योजनी माता, रागेला परी सेवक चित्ता दुसमुसी मिरवतसे.
सगळीजण म्हणायला लागली आपल्याला म्हणजे हिना कारण आगीत उडी टाकायची काय गरज आहे का? अजिबात राजाच्या भीतीमुळं कुणी कुणाला बोलायचं नाही ठरवलं.
इतुके प्रकरणी मध्य यामिनी झाली म्हणून नेनती जनी, अर्क उदय पाहिला स्वामी म्हणती उठोनी गेलासे.
रात्री सगळं काम जागची जागी केलं. सकाळी सर्वजण उठल्यानंतर गावात चर्चा चालू केली. म्हणजे महाराज रात्री होत की गेला असतील दुसऱ्या गावाला, कसं कसं गेलं वाचा.
एक म्हणती याचे येते काय स्वईचे वसावे वाटेल तेथे,
वा
हा ग्राम नव्हे आणि कराय ग्रामवस्ती विराजला.
महाराजात म्हणले साधूला एका जागेला राहणं योग्य नसतं म्हणले. नदीचं पाणी एका ठिकाणी थांबलं तर नासण्याची शक्यता आहे. साधू एक दिवस एका गावात जास्त दिवस राहिलं साधू बिघडायची शक्यता आहे. नदी भेटी भली साधू चलता भला, या न्यायानं महाराजानं गाव सोडून तीर्थयात्रेला गेले असतील म्हणले.
ऐसी बहुताची बहुत वाणी प्रविष्ट झाला जगा लागोनी, जालिंदर गेला येथोनी मही भ्रमण करावया.
वा सर्व गावामध्ये चर्चा चालू झाली. जालिंदरनाथ तीर्थ करण्याकरिता गेले असतील ही वार्ता मैनावतीच्या कानावर गेली.
ऐसी वार्ता नगर.